कमला भवानी ग्लोबल साखर कारखाना करमाळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार बबन शिंदे यांचे पुत्र विक्रमसिंह शिंदे यांची फसवणूक केल्याप्रकरणी अटकेत असलेला आरोपी पलविंदर सिंह जर्नैल सिंह, राहणार गौतम बुद्धनगर, उत्तर प्रदेश याचा जामीन अर्ज बार्शी येथील अतिरिक्त सत्र न्यायाधीश एस एल चव्हाण यांनी मंजूर केला. यात हकीकत अशी, सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये कमला भवानी ग्लोबल साखर कारखान्याची साखर परदेशात पाठवण्याकरता डीजीएफटी या कार्यालयाकडून विशेष बाब म्हणून साखर निर्यात मंजुरी आदेश प्राप्त करून देण्यासाठी रूपकवी प्रायव्हेट लिमिटेड, चेन्नई यांनी व्ही आर मूर्ती व मिंडा विठ्ठल श्रीनिवास राव यांची फिर्यादी आनंदराव बाळासाहेब उबाळे यांच्याशी ओळख व भेट करून दिली. त्यानंतर फिर्यादीने कारखान्याचे कार्यकारी अधिकारी विक्रमसिंह शिंदे यांच्याशी संपर्क करून दिला. त्यावेळी त्यांनी दीड लाख टनाची मंजुरी घेऊन देण्याचे आश्वासन दिले आणि पंचवीस लाखांची मागणी केली. बँकेतून रक्कम रुपये पंचवीस लाख आरटीजीएसद्वारे मेसर्स अगरवाल ट्रेडर्स यांच्या खात्यात रक्कम जमा केली. त्याबाबत त्यांना जबाबदार करार करून घेत दिला. त्यानंतर व्ही आर मूर्ती व मिंडा यांनी डीजीएफटी कार्यालयाचे डायरेक्टर व सार्वजनिक वितरण मंत्री पियुष गोयल यांच्या सहीचे पत्र दिले व ते पत्र विक्रम शिंदे यांनी फिर्यादीकडे दिले. त्यानंतर फिर्यादीने त्या पत्राची व त्यावरील सह्यांची वेबसाईटवर खात्री केली असता ती कागदपत्रे व त्यावरील सह्या बनावट असल्याचे त्यांना निदर्शनास आले. त्यामुळे वर नमूद लोकांनी संगनमत करून कारखान्याची फसवणूक केल्याचे लक्षात आल्याने फिर्यादीने आरोपी विरुद्ध करमाळा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यानंतर पोलिसांनी श्रीनिवास मेंढा व व्ही आर मूर्ती यांना अटक केली होती. त्यांनी तपासादरम्यान बनावट कागदपत्रे हे पलविंदर सिंह जर्नैल सिंह याने व इतर लोकांनी दिल्याचे पोलिसांना सांगितले. त्यामुळे पोलिसांनी पलविंदर यास अटक करून मेहरबान न्यायालयात हजर केले होते. त्यावेळी पलविंदर सिंह याने ॲडव्होकेट संतोष न्हावकर यांच्यामार्फत अतिरिक्त सत्र न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. यात आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट संतोष न्हावकर यांनी युक्तिवाद करताना आरोपीने पोलीस कोठडीत असताना सह आरोपीबद्दल दिलेला कबुली जबाब कायद्याने ग्राह्य धरता येत नाही असे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले व त्या पृष्ठ्यर्थ सर्वोच्च न्यायालयाचे निवाडे सादर केले. सदर युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयाने आरोपीस जामिनावर मुक्त करण्याचा आदेश दिला. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट संतोष न्हावकर, ॲडव्होकेट राहुल रुपनर यांनी तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट घोटकर यांनी काम पाहिले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.